नमस्कार महाराष्ट्र, टेक महिंद्रा यांच्यातर्फे इंटरनॅशनल व्हॉइस प्रोसेस एक्झिक्युटिव्ह या पोस्टसाठी भरती निघाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फ्रेशर्स आहात तर तुम्ही अप्लाय करू शकता. दोन लाख पंचवीस हजार ते पाच लाख पन्नास हजार एवढा तुम्हाला पगार देखील मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि पुणे या ठिकाणी ही भरती असणार आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर बघू शकता तीनशे जागांसाठी ही भरती आहे. तुमचं आता इथे काम काय असणार आहे, त्यांनी इथे सांगितलंय की व्हॉइस प्रोसेसचं तुम्हाला काम आलं पाहिजे आणि एक्सिलेंट कस्टमर सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करता आली पाहिजे. कम्युनिकेशन तुमचं चांगलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता कस्टमर क्वेरीज तुम्हाला सॉल्व्ह करता आल्या पाहिजे इफेक्टिव्हली आणि इफिशियंटली. त्यानंतर तुमचं जे कम्युनिकेशन आहे ते स्ट्रॉंग पाहिजे. जॉब लोकेशन तुम्ही बघू शकता मुंबई असणार आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पात्रता बघू शकता, कोण कोण अप्लाय करू शकतं. तुमचं ग्रॅज्युएशन झालंय किंवा ग्रॅज्युएशन नसेल झालं, अंडर ग्रॅज्युएट असाल तुम्ही तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही फ्रेशर्स असाल आणि तुमच्याकडे गुड कम्युनिकेशन म्हणजे एक्सिलेंट कम्युनिकेशन स्किल असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. जर तुमच्याकडे सहा ते बारा महिन्याचा इंटरनॅशनल व्हॉइस प्रोसेस एक्सपिरियन्स असेल तरी देखील तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. रोटेशनल शिफ्टमध्ये तुमचं काम असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता ट्वेंटी फोर सेवन म्हणजे रोटेशनल शिफ्टमध्ये तुमचं इथे काम असणार आहे. बेनिफिट काय असणार आहे, वन वे कॅब फॅसिलिटी इथे तुम्हाला मिळणार आहे, क्विक ऑनबोर्डिंग प्रोसेस मिळणार आहे, त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह बेनिफिट पॅकेजेस तुम्हाला मिळणार आहे. आता इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिले, तुम्ही बघू शकता. या ज्या अमिषा आहे त्यांचा हा व्हॉट्सअप नंबर दिलाय आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा की या नंबरवर तुम्हाला तुमचा सी व्ही पाठवायचा आहे. कोणीही या नंबरवर कॉल करायचा नाही, यावर तुम्हाला तुमचा सी व्ही पाठवायचा आहे. यासाठी अजून एका पोस्टसाठी भरती निघाली, तुम्ही बघू शकता hiring for international voice process, एक ते चार वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तुम्ही अप्लाय करू शकता. यांनी ते अजून सॅलरी डिस्क्लोज केलेली नाहीये. ही भरती पुण्यासाठी असणार आहे, एक पोस्टसाठी ही भरती असणार आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. एक्सिलेंट कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असेल तुम्ही अप्लाय करू शकता. कमीत कमी एक वर्षाचा एक्सपिरियन्स इन बी पी ओ मध्ये असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. कमीत कमी हायेस्ट क्वालिफिकेशन तुमचं बारावी झालंय, तुम्ही अप्लाय करू शकता. पाच दिवस काम आणि दोन दिवस सुट्ट्या असणार आहे. येरवडा पुणे इथे तुमचं काम असणार आहे. सॅलरी तुम्हाला पाच लाखापर्यंत मिळणार आहे. दोन्ही साईडनी तुम्हाला कॅब फॅसिलिटी प्रोव्हाइड केली जाणार आहे. तिन्ही शिफ्टमध्ये तुम्हाला काम करावं लागणार आहे. त्यानंतर इथे त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिले, तुम्ही इथे बघू शकता. विवेक आणि जान्हवी एच आर यांचे नंबर्स दिले, पण यावर तुम्हाला तुमचा सी व्ही पाठवायचा आहे. कोणीही यांना कॉल किंवा मेसेज करायचा नाही, तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचा सी व्ही पाठवायचा आहे किंवा यांचा इथे ईमेल ॲड्रेस दिलाय, तुम्ही बघू शकता टेक महिंद्रा डॉट कॉम, ज्या मागे डॉट कॉम येतं, टेक महिंद्रा डॉट कॉम येतं, तो ईमेल I D खरा असतो. तुम्ही यांच्या ईमेल I डीवर किंवा यांच्या व्हॉट्सअप नंबरवर सी व्ही पाठवू शकता. तुम्ही इथे बघू शकता या पोस्टसाठी तुम्हाला एक्सपिरियन्स मागितला आहे आणि या पोस्टसाठी तुम्ही बघू शकता तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेला नाहीये. तुम्ही फ्रेशर्स असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि आपला मराठीमध्ये तुम्ही बघू शकता इथे ब्लॉग पण टाकलाय, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल.
जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.